Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा येथील प्रती पंढरपूर मानल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी विठ्ठलाचा महाअभिषेक करण्यात आला. तसेच अभोणा परिसरातील सावकी, विठेवाडी, कळमते, पाळे, मोहमुख व दत्तनगर गावातील निघालेल्या वारीचे मोठे रिंगण करण्यात आले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यानंतर गावातील हनुमान गल्लीत रिंगण करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता विठ्ठल मंदिरात महाआरती करून महाप्रसाद वाटप करून झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभोण्यातील भाविक भक्तांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अभोणा, कळवण.
जय हरी माऊली. अभोणे येथे आषाढी कार्तिकी एकादशी निमित्ताने पुरातन विठ्ठल मंदिर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन तीन वर्ष झाले, आता हे तिसरं वर्ष आहे. परिसरातील दहा ते बारा गावाच्या दहा ते बारा गावच्या या ठिकाणी दिंड्या येतात. त्या दिंड्यांना ग्रामस्थ मंड मंडळीकडनं पाण्याची व्यवस्था व खिचडी प्रसादाची व्यवस्था करून आलेल्या दिंड्यांचं अभोणे ग्रामस्थ व सर्व समाज बांधवांकडनं स्वा स्वागत केलं जातं. पाठक परिवार व सर्व ग्रामस्थांतर्फे आलेल्या दिंड्यांचं व सर्व भक्त परिवारांचं स्वागत केलं जातं. आणि ह्या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांची तन, मन आणि धनाने परिपूर्ण मदत, या कार्यक्रमाला सेवारूपी मदत गावातले सर्व तरुण मित्रमंडळ येऊन करतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढतात. एकादशी निमित्ताने भरपूर भाविक येऊन ह्या ठिकाणी भक्तिमय अशा वातावरणाचा आनंद लुटतात. जय हरी माऊली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.